शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. जे शेतकरी बंधू म्हणतात सागवानचे पैसे होत नाहीत, त्यांच्यासाठी आज आपण दिनांक 12/6/2025चा हा व्हिडिओ आहे. आता आजचा हा व्हिडिओ म्हणजे ही जी बाग आहे ही 5 वर्षाची बाग आहे फक्त, आणि आपण या झाडांचे उंची पूर्ण झाल्यानंतर शेंडे कट केलेले आहेत. 5 वर्षामध्ये टिश्यू कल्चर सागवानची जाडी बघू शकतो आहे, कारण बरेच आंध्रवाली लोकं किंवा लोकल नर्सरीतून स्टंपची रोपं घेतात आणि त्यानंतर त्या रोपांची जाडी होत नाही म्हणून शेतकरी रडतात. तर लागवड करताना आपण 9 बाय 9वरती करायची. एकरामध्ये आपली 600 ते 650 रोपं लावू शकतो आहे आपण. आता हे मी 5 वर्षाची रोपं कराड नांदलापूरमध्ये राहुल देशले म्हणून आहे, त्यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. तर 5 वर्षापूर्वी मी राहुल साहेबांना हे जे सागवान दिलं होतं टिश्यू कल्चर, आता मी ही जी उंची 25 फुटावरती कट मारलेली आहे, कारण टिश्यूचे सागवान जे आहे हे उंच वाढत असतं आणि तिची उंची थांबवली पाहिजे, त्यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. टिश्यूचं सागवान 5 वर्षाची जाडी अशी आहे, 9 बाय 9 फुटावरती लागवड आहे. आता ही जी रोपं आहेत ही एकसारखी जाडी जी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटते, एकसारखी म्हणजे बांधाचे जे झाड आहे ते कडवर जी झाडं आहेत तिची साईज आपल्याला बघायची आहे. कारण शेतकरी बंधू, मी स्वतः बेईश एकर आहे आणि महाराष्ट्रात माझी जी नर्सरी मोठी 35 एकरात नर्सरी आहे, लांजामध्ये 32 एकर आहे, स्वतःची लॅब आहे. माझ्याकडे टिश्यूचे डाळिंब, सागवान, केळी, देशी केळी ही सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. तर आता टिश्यू कल्चर बर्मा जातीचं जे सागवान आहे ह्या टिश्यू आपण स्वतः रोपं टिश्यू कल्चर तयार करतो. रोपाची किंमत 90 रुपये पोच आहे आणि 5 वर्षाचा हा प्लांट आहे ज्याचा आपण शेंडं कट केल्यात. व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत, व्हिडिओ बघायचे आहेत आपण. अशा प्रकारचे हे जे आपण टिश्यूचं सागवान कट केलेलं आहे जाडी येण्यासाठी वैशिष्ट्य म्हणजे 5 वर्षामध्ये झाडाचा जो घेर आहे हा आपल्याला साधारण 2 फुटाचा घेर आहे, बघू शकतो गोलाई आपण. आणि अशा प्रकारे आपण 25 फुटानं कट केल्यात. आता याला जाडी होण्यासाठी हा प्रयोग मी VR ट्रॅव्हलचे मालक शरद सर ज्यांना मी सागवान दिलेला आहे, त्याचबरोबर VR travels Bangalore Ashok sir म्हणून आहेत, त्यांना मी 45,000 सागवान दिलेला आहे. तर त्यांना पण हा प्रयोग करायला लावलेला आहे. आणि हा प्रयोग म्हणजे आपल्याला सागवानची उंची थांबवून जाडी भरण्यासाठी आपण हे नियोजन केलेलं आहे. अशा प्रकारचे टिश्यू कल्चर जातीचं सागवान वाढते आणि आपल्याला शेतकरी बंधूंना उद्याही सागवान, आता हे सागवान आपण 5 वर्षे अजून ठेवणार आहे, 10 ते 11व्या वर्षी हे सागवान तोडणार आहे. सागवानची जाडी चांगली झाली की सरासरी हे झाड आपल्याला 25 फूट उंची, 3.5 फूट गोलाई, यातनं कापी लाकूड जे मिळणार आहे ते सरासरी 15 ते 18 घनफूट मिळणार आहे. लागवड अंतर फक्त 9 बाय 9 पाहिजे. एकरामध्ये 600 रोपं, बांधाला लावताना 6 फुटाला रोप लावायचं आहे. अशा प्रकारे आपण नियोजन जर केलं तर आपल्याला ह्या रोपांच्यापासून सरासरी एक झाड आजच्या हिशोबामध्ये 15 ते 18 हजार रुपयाला विकलं जाते.
एक एकरामध्ये 600 रोपं बसतात. सरासरी 10व्या वर्षी आपल्याला एका झाडापासून कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये, तर आपल्याला एकरामध्ये 600 रोपं बसतात. 15,000 जर झाड पकडलं तर सरासरी आपल्याला एक एकरातून 1 कोटी रुपयाचे उत्पादन. आता मी महाराष्ट्रीयन माणूस आहे. मित्रांसारखं आंध्र प्रदेशची लोकं मार्केटिंगला असले न ठेवता साध्या ह्याच्यात शेतकरी बंधूंना मी स्वतः रोपं सप्लाय करतो आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणीही 90 रुपयानं रोपं घरपोच मिळतात. अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि 5 वर्षामध्ये ही जाडी येत्या. तिथून पुढं आपण शेंडा कट केल्यानंतर 5 वर्षामध्ये सर्व झाडांचा आपण शेंडं कट केलेलं आहे, उंची थांबवलेली आहे. आता मी स्वतः व्हेज असल्यामुळं मला माहीत आहे की आपण प्रयोग पहिले केलेले आहे. झाडाची जाडी चांगली येते आणि उत्पादन शेतकरी बंधूंना चांगले मिळते. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही, अशा लोकांनी टिश्यूचं सागवान लावायचं आहे, जे आपल्याला 10 ते 12 वर्षात तयार होतं आहे आणि उत्पादन चांगलं मिळते. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलवरती 8000 व्हिडिओ आहेत, हे सर्व पाहायचं आहेत आणि दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण आपण झाडाची उंची 35 फूट होती बघू शकतो आहे. अशा प्रकारचे हे शेंडे कट केलेले आहेत आणि सागवान घेणारे घनश्याम पाटील इंदोरचे आहेत, ते पण आपल्यासंग आहेत. घनश्यामभाई, आतापर्यंत तुम्ही किती बागा घेतल्या सागवानच्या?
5.
मी महाराष्ट्रीयन माणूस आहे, हा माणूस इंदोरचा आहे पण मराठी माणूस आहे. त्याचबरोबर आमचे राहुल साहेब जे स्वतः मालक आहेत, ज्यांना शेती करायला वेळ नाही म्हणून त्यांनी सागवान लावलेला आहे. तर हे टिश्यू कल्चर सागवान त्यांनी लावून आता सांगितल्याप्रमाणे झाडांची शेंडे कट केलेले आहेत. बघू शकतोय, हा जो प्लॉट आहे हा कराडच्या पुढील बाजूला नांदलापूर म्हणून गाव लागते. पाचोड फाट्यावरती 1च किलोमीटरवरती बाग बघायला भेटते आपल्याला ही. आणि शेतकरी बंधू, लाईव्ह व्हिडिओ आहे हा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रात बऱ्याच जणांनी सागवान लावलेला आहे, पण ते 5 फुटाला लावलेलं आणि तिची जाडी झालेली नाही. आणि स्टंपची रोपं लावलेली आहेत, जी फॉरेस्टमध्ये 5 रुपयाला मिळतात. आज बऱ्याच कंपन्या शिवशक्ती असेल, नव किसान असेल, शेतकरी बंधूंना स्टंपची रोपं देतात. तर टिश्यू कल्चर रोप जे म्हणतो आपण, ते ह्याला म्हणतो आहे की ज्याची एकसारखी जाडी आणि फांदी नाही, सरळ वाढते. एका वर्षातच हिची उंची आपल्याला 22 ते 25 फूट होत्या. त्याचबरोबर 6 महिन्यात 12 ते 15 फूट, 2 वर्षात 35 फूट उंची होती आणि नंतर जाडी भरायला चालू होत्या. आता आपण तिची उंची थांबवून प्रत्येक ह्याला आपण शेंडे कट करून ब्ल्यू कॉपर लावलेला आहे आणि आता आपण त्याला जाडीसाठी पोटॅश खत देणार आहे. पोटॅश DAP खत दिलं, ट्रॅक्टरनं मशागत केली या जमिनीमध्ये की मुळांची तूट होऊन परत नवीन मुळं येतात आणि आपल्याला जाडी चांगली येते. तर अशा प्रकारचे हे लाईव्ह व्हिडिओ आहेत. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आणि स्वतःशी आपण लागवड बांधाला 6 फूट आणि प्लॉटमध्ये 9 बाय 9, 10 बाय 10वरती करायची आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.